आज आपण आलेलो आहोत नकाशे फॅमिली यांच्या दहिसर या ठिकाणी असलेल्या गणपतीच्या दर्शनाकरिता. आता आपण ही जर मूर्ती बघत असाल तर ही सिंहासनावर आरूढ झालेली गणपती बाप्पाची ही मूर्ती आहे. सुबक अशी मूर्ती या ठिकाणी दिसत आहे आणि आपण या ज्या घराचे मालक आहेत त्यांच्याविषयी आणि त्यांच्या मूर्तीविषयी आपण जाणून घेणार आहोत. तर काका, मला सांगा, ही मूर्ती आपल्याकडे वर्षानुवर्ष किती वर्षापासून सेम मूर्ती आपल्या घराण्यामध्ये येत आहे?
गेली 60 वर्ष आम्ही ही मूर्ती आणतो, बालमूर्ती, आणि त्याच्यामध्ये काही बदल नाही. अगदी वडिलांपासून, आजोबांपासून हीच मूर्ती चालत आलेली आहे. आणि गेली 5 वर्ष मी बोरिवली पूर्वेला राहतोय, तर 5 वर्ष पण आम्ही हीच मूर्ती आणतो घरी.
आणि या मूर्तीचं जर आपण वैशिष्ट्य सांगाल तर आपल्या दृष्टिकोनातून जरा सांगा.
ह्या मूर्तीचं वैशिष्ट्य काय, हिला जर ह्याला पावते प्रार्थनेला आणि ती सर्वांचं भलं करते.
ओके, आणि या मूर्तीचे जे मूर्तिकार आहेत त्या मूर्तिकारांचे नाव आणि त्या मूर्तिकार आपल्याला ही मूर्ती किती वर्षापासून घडवून देतात?
श्री राकेश
धामणकर.
धामणकर हे गेली 5 वर्ष ही मूर्ती बनवत आहेत आणि त्यांनी छान, अगदी छान आणि सुंदर सुबक मूर्ती बनवतात ते.
धन्यवाद काका, माहिती दिल्याबद्दल. Thank you very much.
Thank you.